अरहंत सम्यक संबुद्धांची जयंती साजरी करतो. शांतता हे अत्यंत महत्वाचे आहे. कोणीही आपापसात करू नका, चर्चा करू नका, काय नाही. आणि हे जे उभे आहेत ना, प्लीज संघात हे जे समता सैनिक दल आहेत ना, माझी त्यांना रिक्वेस्ट आहे की समता सैनिक दलाने थोडस बाजूला या, आपण थोडस बाजूला या, थोडस मी सांगतो काय. आणि जे कोणी मध्ये मध्ये करणार आहेत ना त्याने हे करू नका. भिक्षू संघ ज्यावेळेस पुढे जाईल ना त्यावेळेस आजूबाजूला दोन जे भांडे घेणारे लोक आहेत तेवढंच करा. लोक एवढे चांगले आहेत, आपण एवढे चांगले आहोत, आपण बुद्धाचे वंशज आहोत, बुद्धाचे अनुयायी आहोत, बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांचे आपण लेकर आहोत. त्यामुळे एवढं शांततेचं सहकार्य करा. बोलू नका आपापसात, बोलू नका, बाकीच्याने कोणी गाईडलाईन करू नका, कोणी गाईडलाईन करायचं नाही. एवढे चांगले लोक आहेत नाही तुम्ही, आपण गाईडलाईन करू नका. मी जे सूचना करणार आहे ना एवढा मोठा माईक मधून, एकदम शांत, असं वाटलं पाहिजे की पेंडालमध्ये कोणीच नाहीये माझ्या व्यतिरिक्त.
तुम्ही घ्या ना भांडे.
एकदम शांत, एवढे चांगले प्रिय लोक तुम्ही लोक आहात. बोला एकदा साधू साधू साधू. पात्र भंतेजींचे पात्र भरले की लगेच त्यांच्या बाजूला जे मोठे पात्र घेऊन बसलेले आहेत त्यांच्या पात्रामध्ये टाकायचं आहे आपल्याला. अगदी शांततेत भंतेजीला कुठल्याही प्रकारची अडचण झाली नाही पाहिजे याची दक्षता आपण घ्या. बिलकुल शांत. माय जारिकावाली माय शांत माय, माय तुझाच आवाज येते, बाकी कोणाच्या एवढं चांगले आहेत. बोला पुन्हा साधू साधू साधू.
तुम्ही पुढे वा बरं, तुम्ही पुढे जा, यायला राहू द्या.
शांत चित्ताने होऊ द्या. ज्यांना कोणाला
हेच वापर तिकडून घेऊन कसे चालले भाऊ?
या साईडने लाईन आहे का?
इकडे घ्या ना,
इकडे इकडे वापस वापस.
भंतेजी
भंतेजी इकडून इकडून.
इकडे येतात मग.
इकडे इकडे चालले असं फिरून असं तुम्ही स्वयंसेवक भंतीच्या मागं राहा.
हॅलो, ज्यांनी वाढलं असेल, ज्यांचं वाढणं झालं असेल त्यांनी बाजूला यायचे. आता या इकडे बाजूला, शांत. आणि आपण दुसरी गोष्ट एक लक्षात घ्या, जर चारिका तुम्ही जर भिक्षू संघाच्या ह्याच्यात वाढत असाल, पात्रात वाढत असाल तर पायात पायदन नाही पाहिजे.
संघ संघाच्या मदत नको येऊ. संघ मागं आहे, ते नेऊन ठेवून द्या ना तिकडे मोठ्या
चपला आहेत का तुमच्या पायात? काढून ठेवा. जे काय असेल पायदन काढून ठेवा जरा.
बाजून ठेवा.
बोला साधू साधू साधू
साधू.
तर तुम्ही बंद करा. आज वैशाखी पौर्णिमा ही जगातली सगळ्यात महान पौर्णिमा आहे. काय गोष्ट ऐकायला येते ना? नाही ना, बोलत आहे ना. जगातली महान पौर्णिमा आहे. जगातले लोक या बुद्ध पौर्णिमेच्या दिवशी, मुसलमान असो का ख्रिश्चन असो,
खीर दुसऱ्या याच्यात टाका.
बाहेर देशातली गोष्ट सांगतो मी, आजच्या दिवशी तो हा प्रत्येक मनुष्य मी स्वतः सुखी जीवन जगेल आणि इतरांनाही सुखी जीवन जगण्याचा मार्ग दाखवेल, यासाठी भगवान अरहंत सम्यक संबुद्धाने जो मार्ग दाखवलेला आहे त्या मार्गाची आज प्रत्येक जण अनुसरण्याची प्रक्रिया पूर्ण करताना दिसत आहे.
पतली बकेट बोलव.
म्हणून जगातले लोक एकमेव विचार करतात, युद्ध नको बुद्ध हवा, युद्ध नको बुद्ध हवा. आणि त्याच धर्तीवर आज नाही तर उद्या जरूर तुमच्याच या श्रद्धेतून, तुमच्या या त्यागातून, तुमच्या या बलातून, तुमच्या या दान पुण्यातून, तुमच्या या श्रमदानातून हे बुद्धभूमी तुम्ही डेव्हलप करत आहात, तुम्ही मोठ्या प्रमाणात मोठं करत आहात, त्यासाठी प्रयत्न तुम्ही करतात.
ते टाकून या ना तिथं गंज आहे मोठा, मोठा गंज आहे तिथं ठेवलेला.
आणि म्हणून माझं दान हे वाया जाणार नाही, माझं कर्म हे वेगळ्या पद्धतीनं होणार नाही, यासाठी मी शांत चित्ताने दान कर्म करण्याचं काम करत आहे. थोडस बोलू नका, आपापसात इकडे बोलतात, हे इकडे बोलतात, थोडस शांत.
खीर नाही भेटणार.
चला तुम्ही सरकार ते गेले म्हणते तिकडून.
अगदी शांत, व्हेरी गुड. सगळे जण शांत शांत. प्रत्येकाने दान आणलेलं आहे, प्रत्येकाने आणलं. कोणी खीर आणली, कोणी केळे आणले, कोणी ऍपल आणले, कोणी कोणी तेलाचे डबे आणले, कोणी गहू आणले.
एक्झिट होऊन जाते ते
त्याच्या पलीकडे काही काही लोक काहीच नाही आले तर आर्थिक दान सुद्धा देतात, रुपयाच्या माध्यमातून सुद्धा दान कर्म करतात. त्यामुळे तुमचं दान हे कुठल्याच प्रकारचं कमी नाही, जास्त नाही. भगवान अरहंत सम्यक संबुद्धाच्या या पौर्णिमेच्या दिनी आपण जे दान कर्म करतात ते सारखं आहे आणि त्याचे फळ आपल्याला सगळ्यांना सारखे मिळतात. आजच्या दिवशी ती मनोकामना पूर्ण होण्यासाठी जो सकाळी आपण दृढ संकल्प केला त्या दृढ संकल्पनाचा विचार थोडासा होणं गरजेचं आहे. शांत. अक्षय प्रभू मोरे डाबकीहून आलेले आहेत, त्यांनी सुद्धा आर्थिक दान केलेलं आहे. सगळे कोणी ना कोणी माझ्याकडून काही नाही केलं पाहिजे. मी माझ बोधिसत्व बाबासाहेब आंबेडकरांनी जे कर्म सांगितलं मला करायला, कमाईतला विसावा हिस्सा मी माझ्या पद्धतीने दान करण्या करण्याचं काम करतो. शांत एकदम, आणि सगळ्यांचं कोणी असं ठेवणार नाही, प्रत्येकाचं दान घेतलं जाईल, प्रत्येकाचं दान घेतलं जाईल.
ते खीर खीर दुसऱ्या पातळ दुसऱ्या टाक, पातळ दुसऱ्या टाक.
पुन्हा एकदा बोलूया आपण सगळेजण.
सर्व चाळीस भिक्षू आहेत, सर्वांना पुरलं पाहिजे. थोडं थोडं द्या,
साधू साधू साधू.
एक एक घास द्या, एक एक घास सर्वांना पुरलं पाहिजे. आई चाळीस भिक्षू आहेत, एक एक घास द्या थोडं थोडं.
गंगारामजी इंगळे, बुद्धभूमीचे धम्मसेवक गंगारामजी इंगळे हे कुठे असतील त्यांनी डायनिंग डायनिंगचं खोलून द्यायचं आहे. हे शेषरावजी शिरसाट येत आहे, त्यांच्याकडे चावी देतात डायनिंगची. भिक्षू संघ चारिका करून तिथं जाणार आहे.
नाही त्याच्यात तो आहे ना भांडा आहे ना,
काका काही नाही होत ना, हे फिरायसाठी आहे ना दुसरं.
अनिलजी करवते यांनी सुद्धा काहीतरी दान आणलंय. प्रत्येक जण दान आणते माझं जीवन पूर्ण करण्यासाठी.
त्या टोपल्यात टाकायचं, भाजी जाते.
हो हो, टोपल्यात देतो ना तिच्या.
आजच्या दिवशी कोणाचंही दान
ते पातळ नका टाकू त्याच्यात, भाजी नका टाकू.
कमी अधिक प्रमाणात नाही. आज माझ्या शुद्ध अंतकरणाने मी दान कर्म करण्याचं काम करत आहे. बोला साधू साधू साधू.
मोहनजी खंडारे यांनी सुद्धा आर्थिक दान केलेलं आहे. येतात शांत एकदम, किती व्यवस्थित चाललाय. सकुमाय कुठे आहे? तिच्याकडे चावी आहे किचनची. सकुमाय दिली का? दिली दिली, धन्यवाद. मायनं सुद्धा दान कर्म केलेलं आहे. साधू साधू साधू, मंगल झाला. एक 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 गडबड करू नका. तुम्ही कशाला, तुम्ही कुठे चाललेत? तुम्ही गाईडलाईन करायचं नाही कोणी. मी आहे ना इथं, मी आहे का नाही? हे असं मनाने काम केलं की मग गोंधळ होते. मी आहे ना एवढा मोठा गाईडलाईन करायला. आले आले आली. ह्या ज्या महिला झाल्या, तुम्ही कोणी सांगायचं नाही आणि तुम्ही तुमच्या जागेवर हालायचं नाही. तुम्ही तुमच्या तुम्ही दान कर्म करणार आलात ना, तुम्ही तुमच्या जागेवर हालायचं नाही कोणी सांगितलं तरी. साधू साधू साधू. हम्म.
एक एक घास द्या आता. चाळीस भिकी.
ज्योतिताई कुठे आहे?
हो.
खिरीचं माग आहे, खिरीचं खिरीचं माग आहे, खिरी जागाच माग आहे. खीरवाले माग आहे. शांततेने टाका, गडबड करू नका.
घ्या भरा ते.
शांत एकदम एकदम. लोकांनी दान दिलेलं आहे, ते दान सांडता कामा नाही खाली. त्या दानाची अवहेलना अजिबात झाली नाही पाहिजे, बिलकुल अवहेलना झाली नाही पाहिजे. त्यामुळे आपण ते सगळं जपून करा.
खीर खीरवाले माग आहे.
त्यांनी जे श्रद्धेनं आणलेलं आहे त्या श्रद्धेची जाणीव प्रत्येकाला असली पाहिजे. ज्यांनी ज्यांनी दान वाढलं असेल त्यांनी बाहेर या लाईनीच्या. धर्माजी साळवे यांनी सुद्धा धम्मदान केलेलं आहे. साधू साधू. विनोदजी वानखडे, ज्यांचं दान झालं असेल वाढलं त्यांनी बाजूला आहे, कारण हे तुमच्या पाठीमागे उभे आहेत ना, यांनाही दान कर्म करायचं आहे,
सांडू नका, सांडू सांडू नका. येते तो तिच्या अंगावर कशाला हे करतो?
यांनाही दान कर्म करायचं आहे.
सांडू राहिले तुम्ही.
अरे ते आई तिकडून मधातून हात टाकून राहिले ते वाया. अरे रांगेत लागा ना तुम्ही, इथं मधातून काय टाकता? रांगेत लागा ना.
पळाच्या रांगेत टाकला.
पुन्हा एकदा बोलू आपण. बोला साधू साधू साधू.
ओ ताई रांगेत लागा ना, रांगेत. नाही ना, हे रांगा काय डबल झालं ना ते खाली सांडून राहिलं अन्न. येतात येतात. आजी पोळी दे, पोळी म्हणती याच्यात. बस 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 बस, ते पोळी काढ, ते खीर खाली ठेव, पोळी काढ.
घाई करू नका, गडबड करू नका. आता सगळ्यांनी ज्यांनी वाढलेला आहे किंवा जे वाढत आहेत त्यांनी बोलायचं आहे, जे खाली बसलेले आहेत त्यांनी हात जोडून बोलायचं आहे. मी जे बोलतो ते मी जे बोलतो ते सगळ्यांनी बोलायचं आहे. बोला मयंग भंते इमं सपरिखारं भोजन दानं भिक्खु संघस्स देमं पूजेमं पूजेमं पूजेमि. इदं मे दानं इदं मे पुण्यं सब्बासवक्षया वहन्तु निब्बानस्स पच्चय होतु. द्वितीयंपि तृतीयंपि इदं दानं पुण्यत्थाय धम्मत्थाय अतीतस्स अनागतस्स पचुपन्नस्स बुद्ध प्रमुखस्स भिक्खु संघस्स देमी.
हे घे, हे घे.
द्वितीयंपि तृतीयंपि मयं भन्ते इदं दानं सब्ब रोगा सब्ब दुःखा सब्ब भया सब्ब विनाशनन्तु.
अरे समोर नका येऊ ना. हा आई मागवा ना, मागवा ना.
द्वितीयंपि तृतीयंपि.
हा म्हणते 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 ते पुढं पुढं
आम्हाला हे
या ठिकाणी आपण सगळ्यांनी ज्यांनी दिलं, ज्यांनी वाढलं, ज्यांनी जे जे काय दान कर्म केल्याचं आहे ते ते आपण भिक्षूला भोजनाची वेळ झाली म्हणून आपण दान कर्म केलेलं आहे. त्याचबरोबर पुन्हा दुसरं भोजन करण्यासाठी विनंती करायचं आहे. बोला आदिवासे पुन्हा भंते भोजनं परिकंपिता अनुकंपा
म्हणते तुम श्रद्धापाल म्हणते तो.
तिकडे नेतो आम्ही खीर आता.
हो
उपादाय द्वितीयंपि तृतीयंपि. आपण भिक्षूला भोजन वाढलं त्याबरोबर विनंती पण केली.
आपल्याच लोक गडबड करतात, आम्हाला समजत नाही, लोकांना समजत नाही.
यासाठी विनंती केली कारण इथं जागा नाही आहे.
साध्या गोष्टी आहेत ना.
काही अंदर यायची गरजच नाही ना इकडून.
त्यांचे पात्र भरल्यानंतर ते पुन्हा जातील. त्या अगोदरच आपण भंते संघांना विनंती केली की भंते आम्ही जे आजच्या दिनी पवित्र चित्ताने आणि विशेषतः निधनाच्या घामाने जे आम्ही काही मेहनत केलेली आहे, ते जे काही आम्ही मिळकत कमावली त्याचा आपण स्वीकार करा आणि आमच्या भोजनाचा आणि सर्व जे दान आहे त्या दानाचा आपण स्वीकार करा आणि आमच्या पुण्यामध्ये भर पाडा.
मोठं पात्र आणा मग. सांडून राहिलं ना खाली. तुम्ही हे राहू द्या काका, तुम्ही पात्र घेऊन या मोठं. याची गरज नाही आपल्याला सध्या.
हा सगळ्यांनी इथे भंतेजींना आग्रह केला, विनंती केली. त्याबद्दल भिक्षू संघ सुद्धा आपल्यावर मैत्री करणार आहे. चालेल, गडबड करू नका, गडबड नाही करायची.
टोपले ना टोपले.
शांत इकडे सर्व लाईन जाऊ द्या तिकडे, जाऊ द्या तिकडे लाईन, लाईन जाऊ द्या तिकडे, गडबड नाही करायची.
हा हा ये सोरा दर्शन घेतो त्याचा.